काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंबंधी महत्त्वाचे संकेत दिले आहेत. त्यांनी आमचं सरकार आल्यानंतर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू असं म्हटलं आहे. केदार यांच्या या विधानावरून सत्ताधारी महायुती सरकारच्या नेते मंडळीकडनं तिखट प्रतिक्रिया देखील दिल्या जात आहेत. राज्यात महायुतीच्या सरकारने आणलेल्या लाडकी बहीण योजनेवरनं विरोधकांकडून सातत्यानं टीका केली जात आहे. विशेष म्हणजे या योजनेत काही ना काही अडथळे आणण्याचे जोरदार प्रयत्न महाविकास आघाडीकडून सातत्यानं सुरू आहेत. मात्र दिवसेंदिवस या योजनेला मात्र महिलांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे आणि ही विरोधकांसाठी मात्र धोक्याची घंटा आहे असं म्हटलं जात आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वामध्ये आज कर्जत व खोपोली शहरामध्ये देखील सुनील केदार यांच्या वक्तव्यावरती प्रतिक्रिया देत जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळेला शिवसेनेकडनं महिलांचा मोठा सहभाग याच्यामध्ये पाहायला मिळत होता. शिवसेनेच्या महिलांनी खोपोली शहरातील छत्रपती शिवाजी स्मारकाजवळ सुनील केदार यांच्या फोटोवरती जोडे मारत आपला राग व्यक्त केलेला आहे. तसेच कर्जत शहरामधून देखील आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वामध्ये असेच मोठे जोडेमारो आंदोलन करण्यात आलेले आहे. माजी मंत्री आणि काँग्रेसचे नेते सुनील केदार यांच्या लाडक्या बहीण योजनेवर बंद करण्याच्या विधानावर शिंदे गटाच्या नेत्या शीतल म्हात्रे यांनी जोरदार हल्ला चढवला आहे. त्या म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना भविष्यात महाभकास सरकार जर आलं तर काँग्रेसचे भ्रष्ट नेते सुनील केदार ती बंद करणार आहेत म्हणे. महाराष्ट्रातील चांगल्या योजनांना कायम विरोध करणारा हा काँग्रेसचा खरा चेहरा आहे अशी टीका शीतल म्हात्रे यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजना बंद करण्यासंबंधातलं विधान हे आता काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या चांगलंच अंगलटी येण्याची शक्यता दिसत आहे. संजय निरुपम यांनी केदार यांच्या विधानावर संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. ते म्हणाले, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी भगिनींच्या घरी मुख्यमंत्री थेट भेट देत आहेत, त्यामुळे काँग्रेसच्या पोटात दुखत आहे. काँग्रेसला आधीच अंतर्गत समस्यांचा सामना करावा लागत असून त्यातच लाडकी बहीण योजनेमुळे काँग्रेस हादरली आहे असं संजय निरुपम यांनी टीका करत म्हटलेलं आहे. आणि यावेळेला आपण पाहत आहोत कर्जत व खोपोली शहरामधनं व्यक्त करण्यात आलेल्या या निषेध मोर्चाची व जोडेमारू आंदोलनाची काही क्षणचित्र. आणि पाहूया यावेळेला खोपोली शहरातील महिलांनी आपल्याला काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
आपण सर्वांना माहितीच आहे की राज्य सरकार महिलांच्या स सक्षमीकरणासाठी किती झटतं आणि किती योजना त्यांनी आजपर्यंत आपल्याला सुरू केलेल्या आहेत. त्यांनी फक्त योजना जाहीर करून गप्प बसलेले नाही आहेत, तर प्रत्येक महिलेला प्र अगदी तळागाळाच्या महिलेपर्यंत योजना कशी स पोहोचेल यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. आणि आपण प्रसारमाध्यमातून पाहतच आहोत की पूर्ण महाराष्ट्रभर अनेक महिलांना याचा म्हणजे हे मिळालेले आहेत, पैसे त्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर अनेक महिला मुख्यमंत्र्यांचा असो या सरकारचा असो खूप स्तुती करत आहे, खूप त्यांचा आभार मानत आहे. आणि हीच पोटदुखी काँग्रेसमधल्या त्या सुनील केदार आहेत त्यांना ती पोटदुखी झालेली आहे आणि त्याच्यात त्या पोटदुखीनेच त्यांनी काल ते वक्तव्य केलेलं आहे, ते आम्ही त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण खालापूर आणि खोपोली शहराच्या वतीने निषेध आज इथे व्यक्त करत आहोत.
सूर्य बोलत नाही पण प्रकाशच त्याची प्रचिती देतो. तसेच सन्माननीय मुख्यमंत्री हे जास्त बोलत नाही पण त्यांच्या कामातूनच त्याची प्रचिती कळून येते. तसंच ही लाडकी बहीण योजना, तसेच ह्या महिलांसाठी मुलींसाठी अनेक योजना त्यांनी काढल्या, राबवल्या आहेत आणि चालू आहे. आणि हे जे सुनील केदार हे जे काँग्रेस पक्षाचे मला वाटतं नेते कोण असतील ते, पण ह्या लोकांनी जे म्हणजे नीच तसं बघायला गेलं तर हे काँग्रेसचे देशद्रोही हे लोकं सांगतायत की आम्ही ही योजना बंद पाडू का? यांची पोटदुखी झाली आहे. गरीब दीन दुबळ्या महिलांसाठी साहेबांनी जर रक्षाबंधनाच्या दिवशी ही योजना सगळीकडे महिलांना दिली तर यांची कशाला पोटदुखी पाहिजे? हां, हे चमचे घेऊन, सोन्याचे चमचे घेऊन पैदा झालेले आहेत. तसे ह्या गरीब बहिणींसाठी जर साहेबांनी ही योजना जर केलेली आहे तर यांची पोटदुखी कशाला पाहिजे त्या बाबतीत? आणि राहिला प्रश्न यांचा, तर आम्ही सर्व बहिणी मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी आहोत आणि ते आमचे लाडके भाऊ आहेत. तर येणाऱ्या निवडणुकीत ही काँग्रेसची जागा आम्ही दाखवून देऊ की या आमच्या लाडक्या भावाला आम्ही मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर आम्ही बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि हा काँग्रेसचा आम्ही पूर्णपणे निषेध करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिळून साऱ्या बहिणी, मिळून साऱ्या बहिणी, महेंद्र साहब आगे बढ़ो.
एक मिनिट, शेखर शेखर.